थोड्या प्रमाणात राहते. कर्नाटकमध्ये बी थोडं राहते.
हा हा
थोडं नाही, इथं भोतालीच आहे.
जास्त करून आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये जास्त करून.
हा. जास्त आहे.
हा हा
अरे बापरे, रक्त संपत नाही. अरे यार.
नाद करतो काय? आपल्या अंगात किती रक्त आहे, हात भरून गेले पार. पट्टी करू आपण. आहे, गाडीमध्ये आहे बँडेज वगैरे. तर स्वागत आहे आपलं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण कोप करायचा सामग्री, त्याचे पूर्ण जे काही कडबा वगैरे तिथं शेतामध्ये नेऊन ठेवणार आहोत. आज भाजीपाला आहे, उद्या वेळ अमावस्या आहे, आपल्याकडे येळवस वगैरे म्हणतो, जे आपल्या मराठवाडा भागामध्ये जास्त करून केली जाते.
लातूर जिल्हा सर्वात जास्त केली जाते.
हा, लातूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये थोडंफार प्रमाणामध्ये, म्हणजे धाराशिव जिल्हा आजकाल त्याच्यामध्ये थोडंफार प्रमाणात केलं जाते. तर आपण अमितला बोलवून घेतलेलो आहोत, तर इथून डायरेक्ट कडबा घेऊन थेट शेताकडे जाणार आहोत.
कोप रचायला साधारण 7-8 पेंड्या लागतात.
7-8 म्हणजे तुला 7-8, मला 7-8.
असं कोप असं असं कोप करतात. आज उद्या त्याची पूजा करून उद्या साजरी करतात मराठवाड्यात लोक.
तर आमचं दोन ठिकाणी शेत आहे, त्यामध्ये एका ठिकाणी आपले जे कडब्याचे पेंडे आहेत तिथून त्यांना घेऊन आपल्याला जायचं आहे दुसऱ्या शेताकडे, जिकडे आपण वेळ अमावस्या साजरा करतो, म्हणजे आपली येळवस साजरा करतो.
माहित नाही.
मुख्य उद्देश तुम्हाला पण माहित नाही का?
पण लक्ष्मी पूजन आहे आणि हे चौकट राहत नाही. चौकट नाही इकडे, उस्मानाबादला नाही.
उस्मानाबादला थोड्या प्रमाणात राहते म्हणजे.
जिल्ह्यापुरतंच आहे असं एवढं कर्नाटकमध्ये आहे, थोड्या प्रमाणात राहते.
म्हणजे
कर्नाटकमध्ये बी थोडं राहते.
हा हा
थोडं नाही, इथं भोतालीच आहे.
जास्त करून आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये जास्त करून.
हा. जास्त आहे.
हा हा तुम्ही बारीकपणी असताना करत होते का येळवस?
काय? आहे लई, माझ्या लई पहिल्यापासून आहे. येळवस आपल्या आपल्या इथं लई दिवसापासून आहे. हा.
आंबील ते.
आंबे, हा, आंबे ते गोल उंडे करायचे की ते सदगुऱ्याचे
हम्म आता बी करतात किती सजगुऱ्याचे.
ते नेवद रोडगे, भजी ही विशेष ह्या सणातलं.
हम्म हम्म
भाकरीच पण ते छोट्या छोट्या करायचं, रोडगे करायचे.
चुरा का बरं झाला एवढा? उंदरामुळे पूर्ण चुरा झालाय टोटल.
दमाना.
हम जीत गए. हा. 7-8 काढायचे आणखी.
उंदरानं पूर्णच त्याला डॅमेज करून टाकलं. आता आपले बाकीचे पेंड्या काढायल्यात, तर आता आपण जांब पण घेऊ, पूजासाठी जांब वगैरे लागतात. तर इथं खूप जांब होते पहिलं, आता सध्या वानेरावनं सगळं हे करून टाकले. इकडे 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 आम्ही खाण्यासारखे ते चांगले. पूजा झाल्यानंतर याचा इंतजाम आपण करू.
बाजारात साधारण एक जाम कितला भेटते?
10 रुपये, 15 रुपये.
मग शेतकरी घरी लावले तर परवडते की.
हा, पण सध्या त्यांना सांभाळणं लय अवघड आहे, कारण आजकाल वानेर झाले किंवा
अजून शेतकरी पण कमी झालेत, पहिल्यासारखी शेती पण कोणी करत नाही.
हा ते पण आहे, बरोबर आहे. विशेष करून सर्वांना आता काय म्हणतात ते ऐशो आराममध्ये जगण्याची सवय झाली.
असले जांब बाजारात पण मिळत नाहीत.
गावरान जाम एकदम
खायला पण गोड आहे जांब हे.
बेस्ट आहे. तुला खायच्या?
मी खाणार ना, का बरं नाही खाणार एवढं भारी जांब.
तुला मी चांगलं देतो खाऊ.
चांगलं जांब द्या.
इथे एक पक्षाने खाल्लेला
पक्षीच खाल्ल्यावर हवं.
खाल्लेलं आहे. हे बघ, एकदम बेस्ट नॅचरल पक्षाने खाल्लेलं.
नॅचरल पक्ष्यानं खाल्लेलं.
ठेवतो सध्या, व्हिडिओ झाल्यानंतर खाऊन टाक.
तर आमच्या शेतामध्ये एक नाही दोन नाही तर तब्बल 1 2 3 4 अजून एक पाचवं बारीक 5-6 जांबाचे झाड आहेत. हे तिकडं आंब्याचे झाड आहेत.
इकडं हे जे आहेत आपले आंब्याचे वगैरे मस्त पैकी, जे कलमी आंबे म्हणतो ना आपण, तसे आंब्याचे आहेत.
हा, जांब पण गोड आहेत, आंबे पण गोड आहेत तिथली.
इथं पपईचं पण झाड आहे बघ,
हा, तेव्हा तिथे पपईचं झाड आहे.
तिकडे बदामाचं आहे.
पण इथं गोड जांब आणि आंब खूप गोड आहेत, आंबे आणि जांब.
आंबे पण छान आहेत एकदम, आपले साखर खाल्ल्यासारखं वाटते म्हणजे आमचे आजोबा.
आमच्या आजोबांनी जांब आंबे लावलेत.
सगळ्यात जास्त लागते त्या झाडाला.
पण का करा, वानरावानं खाऊन पार केलीत.
हो दे त्यांना पण आता काय, आपल्याला किती पण दिलं तर माणसांना कमीच वाटतंय, मग त्यांना तर खाऊ दिलेलं बरं आहे, काय तेवढं विशेष.
शेतकरी आहे, दिलदार आहेत. चालतंय, चला आता आपण कडब्याच्या पेंड्या घेऊन जाऊ.
काय झालं?
हे बघ कसं यायले रगत. हे वॉश करायचं असं.
खूप रगत निघत आहे.
किती रक्त रे माझ्या अंगात.
रगत अंगात बी आहे, पण पेंडीत किती पावर आहे.
हे बघ.
टच केलं तर रगत निघते.
अरे बापरे.
रगतच संपत नाही. अरे यार.
नाद करतो काय, आपल्या अंगात किती रक्त आहे, हात भरून गेले पार. चला, पट्टी करू आपण. आहे, गाडीमध्ये आहे बँडेज वगैरे.
तिकडचं खायचं नाही.
नाही, ती लागत ब्लेड आहे.
अण्णा, ते राहू दे, ते चिकट नाही, ते लय हे सर्जिकल ब्लेड आहे ते.
हा, ते कशाला येते?
बस.
हे मला हे आहे वाटलं.
बांधतोस कसं तर बांधायला काही थोडंच लागले.
मला बी असंच लागलं बाबा, बघ बघ. ते आहे काशी म्हणालो मी ही पावडर.
पावडर नाही, ती पट्टी होती.
गाडीमधलं मेडकिट कामाला पण येते.
लागल आहे.
होंडा शोरूमची गाडी घेतो, गाडीमध्ये मेडकिट असते, ती कामाला पण यायला आजकाल. फर्स्ट टाइम मला कामाला, मला कशाच कामाला आलं, बरं झालं.
तर चला जाऊ आता आपण.
शेताकडे आणि काही दुखापत होणार गेलं तर बरं आहे.
बरं आहे शेतकरी.
सणासुदीचे दिवस आहेत.
त्यांना आता स्वतः आपल्याला माहीत सवय नाही रे आपल्याला करून असलं.
हे बघ रक्त कसं झालं.
हो, रगत आहे तुझ्या अंगातली. आपल्याला सवय नाही. सवय काय आपल्याला बोंबलत हिंडून सवय, काम करायची सवयच नाही आपल्याला कधी. शिकावंच लागते, नाही इलाज आहे आता.
तर तब्बल 7-8 पेंड्या आहेत ते. हे घेऊन आता आपल्याला जायचं आहे अमितच्या शेतामध्ये. आमच्या शेतामध्ये आमचं जॉईंट असल्यासारखंच आहे. तिथे आपण हे टाकून आपल्यासाठी आणखी एकदा यावं लागेल. ऑप्शन नाही आता. खूप मोठे आहेत, जखम पण झाली हाताला. पण आता शेतकरी म्हटल्यानंतर एवढं तर त्रास सहन करावाच लागतो. समान जाऊ, समान जाऊ. तर आता आपण आलेलो शेतामध्ये आपली इकडे नेऊन टाकू आपण. उचलेल काय का बारीक?
उचलाल पण असं आपण मला सवय नसल्यामुळे उचलत नाही वाटलं.
एक, दोन.
उचललं, वा, ताकद आहे खूप अंगात.
तर आता आपली कोप जवळपास इथेच बनावं लागेल, कारण पहिले झाड होतं ते आता मोडलेलं आहे, कारण त्याला ते भिरूड वगैरे लागलं होतं. तर आम्ही आपल्या इथं असेल शेजारीच. तर आता आणखी एक आपल्याला फेरी करायचीच आहे, कारण आता अमितसाठी एक आणायचं आहे. त्यासाठी चला आपण परत एकदा फेरी मारून घेऊ.
तर आपण नेऊन ठेवलेलं आहे अमितसाठी नेसाठी. तर अमितसाठी थेट फेटा बांधून आपण नेणार आहोत.
अमितचं बी वजन तुम्ही उचलता.
मला व्हिडिओ करायला लावला म्हणजे आम्हाला उचलायला लागलं की. तर आता दोघांचे पण कडब्याचे पेंडे टाकून झालेले आहेत. तर आपण आता भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये डायरेक्ट. तर या ब्लॉगला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अजून उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण येळवस कशी साजरी केली ते पण दाखवणार आहात.
पूर्ण डिटेलमध्ये जाऊ.
पूर्ण डिटेलमध्ये. तर उद्याचा ब्लॉग नक्की बघा.